जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात काही PESA शिक्षक भरती आहे, तर त्या PESA शिक्षक भरतीमध्ये सध्या जी भरती होत आहे तर ती कंत्राटी पद्धतीने बघा भरती होत आहे. आणि आतापर्यंत कंत्राटी PESA शिक्षक भरती संदर्भात नंदुरबार जिल्ह्याची जाहिरात आली आहे, नाशिक जिल्ह्याची जाहिरात आली आहे, यवतमाळ संदर्भात बघा जाहिरात आली आहे. त्यानंतर बघा जे काही महत्त्वाच्या पुढील ज्या काही जिल्हा परिषद आहे, कारण आपल्याला माहिती आहे की 13 जिल्हा परिषद सध्या PESA क्षेत्रामध्ये इन्क्लूड आहे. तर त्या 13 जिल्हा परिषदमध्ये जवळपास बघा जे काही 2 ते 3 ह्या ठिकाणी जाहिराती आलेल्या आहेत जिल्हा परिषदच्या. तसंच बघा आजच्या दिवसाला ह्या ठिकाणी जी महत्त्वाची जिल्हा परिषद आहे तर ती जिल्हा परिषद म्हणजे ठाणे जिल्हा परिषद. तर ठाणे जिल्हा परिषदचं देखील PESA कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात ही जाहिरात सध्या आलेलं आहे, पत्र या ठिकाणी इश्यू झालं आहे 25/7/2024ला. तर ह्याच्यामध्ये सध्या ठाणे जिल्हा परिषदमध्ये जे सध्या पंचायत समिती येतात PESA क्षेत्रामध्ये, तर त्या आहे ह्या ठिकाणी बघा शहापूर असेल, मुरबाड आहे, भिवंडी, कल्याण आणि अंबरनाथ असे जे काही पंचायत समिती आहे, तर ह्या पंचायत समिती फक्त या ठिकाणी ठाण्यामध्ये PESA क्षेत्रामध्ये सध्या बघा इन्क्लूड आहे. आणि त्या संदर्भात गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण, अंबरनाथ यांना बघा सूचनाही देण्यात आली आहे. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की PESA क्षेत्र जी काही भरती आहे तर त्या भरतीवरती सध्या रेग्युलर भरती जी होती त्याच्यावरती स्टे आहे आणि त्याच्यावरती सध्या जो काही PESA क्षेत्रातील आदिवासी जे विद्यार्थी होते तर त्यांचं शैक्षणिक नुकसान त्या ठिकाणी होत होतं, त्यासाठी बघा उपाययोजना म्हणून ही कंत्राटी शिक्षक भरती सध्या करण्यातही येत आहे. तर एकंदरीत जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत शहापूर असेल, मुरबाड असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, अंबरनाथ असेल, तर असे जे काही पंचायत समिती आहे म्हणजेच तालुका लेवलवर सध्या या ठिकाणी पत्र हे इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की जवळपास 20,000 रुपये या ठिकाणी जे एकंदरीत मानधन तत्वावर सध्या बघा त्या ठिकाणी दर महिन्याला 20,000 रुपये सध्या मानधन या ठिकाणी बघा मिळणार आहे. कमाल वयोमर्यादा जी आहे ती 70 वर्ष ठेवण्यात आली आहे, कारण सध्या फर्स्ट क्रमांकावर प्राधान्य म्हणजे जे रिटायर्ड शिक्षक आहे, निवृत्त शिक्षक आहे, तर त्यांना बघा फर्स्ट प्राधान्य असणार आहे असं या ठिकाणी जे पत्र होतं तर त्या पत्रामध्ये नमूद होतं. तर त्यांनी जे रिटायर्ड शिक्षक असेल तर असे सेवानिवृत्त इच्छुक जे शिक्षक आहेत तर त्यांनी कधीपर्यंत अर्ज करायचा आहे, तर आजच्या दिवसापासून म्हणजे 26/7/2024 ते 31/7/2024 या कालावधीमध्ये सध्या अर्ज हा सादर करायचा आहे. आणि अर्ज जो सादर करायचा आहे तर तो गट स्तरावर म्हणजे ज्या पंचायत समिती इथं देण्यात आल्या आहे तर ह्या पंचायत समितीमध्ये सध्या बघा सादर हा करायचा आहे. तर ह्या संदर्भात हे जे एक पत्र आहे तर हे पत्र सध्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या वतीने सध्या इथं निर्गमित करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल्स दिली आहे. तर एकंदरीत तुम्हाला जे काही बुलेटिन पॉईंट आहे तर तेच सांगतो. तर या ठिकाणी ठाणे जिल्हा परिषदची ही ॲड आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या 20,000 प्रमाणे मानधन असणार. त्यानंतर अर्ज नेमका कुठे करायचा आणि कशा पद्धतीने करायचा, तर त्यासाठी इथं जे स्टेटमेंट देण्यात आलं आहे, तर ज्यांचं ठाणे जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा अर्ज करायचा आहे तर त्यांनी कधीपर्यंत करायचा आहे की जो काही अर्ज सादर आहे तर इथं डेट जी दिली आहे बघा 26/7 ते 31/7 या दरम्यान सध्या करायचं आहे. म्हणजे आजपासून सध्या अर्ज या ठिकाणी स्टार्ट झाला आहे. तर अर्जाचा नमुना देखील देण्यात आला आहे, तो देखील आपण बघूया, जेणेकरून तुम्हाला जी प्रक्रिया आहे ती पूर्ण तुम्हाला माहिती पडेल. तर सध्या सकाळी 10 वाजेपासून तर कार्यालयाची वेळ आहे 5 वाजेपर्यंत तुम्हाला सुट्टीचे दिवस वगळून सध्या जे काही ह्या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी कार्यालय आहे पंचायत समितीमध्ये अंबरनाथ, भिवंडी, कल्याण, मुरबाड व शहापूर, तर ह्या कार्यालयामध्ये सध्या बघा जमा करायचा आहे. आणि अर्जासोबत सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती बघा पडताळणीसाठी सादर कराव्यात. सायंकाळी 5 नंतर सध्या अर्ज स्वीकारले जाणार नाही. म्हणजे त्या ठिकाणी जो अर्ज आहे तर तो तिथं प्रत्यक्ष जाऊन आपल्याला जमा करायचा आहे. त्या ठिकाणी ना कुरिअरने किंवा पोस्टाने अशा पद्धतीने अर्ज त्या ठिकाणी बघा स्वीकारले जाणार नाही. तर जो सध्या उमेदवार असेल तर तो त्या ठिकाणी स्वतः जायचा आहे. या ठिकाणी स्पष्ट सूचना आहे, पोस्टाने किंवा कुरिअरने येणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे सोबत तिथं उमेदवार स्वतः जायचा आहे आणि अर्ज जो आहे तर तो अर्जाचा जे नमुना आहे तो देखील तुम्हाला पुढे दाखवतो, तर तो त्या ठिकाणी तुम्ही प्रिंट करून भरून स्वतः घेऊन जायचा आहे. तर ह्याच्यामध्ये अर्ज तुम्ही भरून घेऊन जाताना जे सर्व मूळ कागदपत्र आहे तर त्या मूळ कागदपत्राच्या प्रती बघा पडताळणीसाठी सादर करायचे आहे. म्हणजे त्या देखील तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. तिथेच तुमची पडताळणी होऊन जी काही प्रक्रिया असेल तर ती त्या ठिकाणी होणार आहे. तर त्यानंतर अर्जदार ह्या ठिकाणी जर सेवानिवृत्त शिक्षक असेल तर स्पष्ट त्याने जे काही अर्जावर किंवा पाकिटावर ह्या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक कंत्राटी पदाकरिता अर्ज असे नमूद करायचं आहे. आणि जे रेग्युलर असेल, ज्यांची टेट 2मध्ये बघा शिफारस झाली असेल तर त्यांच्यासाठी सरळ अर्ज हा करायचा आहे. तर अर्ज जो आहे तर तो अर्ज या ठिकाणी तुम्हाला मी पुढे दाखवतो. तर ह्या ठिकाणी बघा परिशिष्ट अ इथं जो अर्जाचा नमुना दिला आहे ठाणे जिल्हा परिषद संदर्भात, तर ह्या ठिकाणी जे काही फोटो आहे तर तो फोटो तुम्हाला लावायचा आहे, जो सध्या लेटेस्ट फोटो असेल. त्यानंतर इथं तुम्हाला फक्त जे काही कॉमन ज्या गोष्टी आहेत तर त्या फिल करायच्या आहे. आडनाव, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव, व्यवहार पत्र व्यवहाराचा पत्ता, जन्मतारीख आहे. त्यानंतर पुढे जे काही जनरल गोष्टी असतात तर त्याच भरायच्या आहे. त्यानंतर प्रवर्ग आपला असेल, जात, email ID, mobile number, वय असेल बघा. त्यानंतर जे निवृत्त शिक्षकांसाठी त्यांचं जे पदनाम असेल त्या संदर्भात आहे. त्यानंतर माध्यम आहे, तुमचं माध्यम कोणतं आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी जे असेल ते इथं तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर बघा अध्यापनाचा प्रकार, म्हणजे तुम्ही कोणत्या वर्गासाठी सध्या अध्यापन करता आहे किंवा कोणत्या वर्गासाठी तुम्ही क्वालिफाय आहे तर ते ह्या ठिकाणी बघा निवडायचं आहे. त्यानंतर सोबत ज्या काही आपल्याला झेरॉक्स प्रती, सोबत ज्या काही झेरॉक्स प्रती आहे तर त्या झेरॉक्स प्रती म्हणजे आधार कार्ड असेल, जन्मदाखला किंवा सेवा पुस्तिकेचे पहिले पान, त्यानंतर PPO प्रत आहे, त्यानंतर 10वी 12वीचे गुणपत्रक आणि त्यांच्या छायांकित प्रती प्रमाणपत्र वगैरे. त्यानंतर व्यावसायिकमध्ये बघा D.Ed असेल, त्यानंतर BA असेल किंवा तुमचं जे काही BSc असेल तर त्यांचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, तर त्या संदर्भात तुम्हाला झेरॉक्स लागेल. B.Ed असेल, त्यानंतर इतर शैक्षणिक व्यावसायिक अर्हता संदर्भात असेल तर हे सध्या तुम्हाला प्रमाणपत्र सध्या बघा त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या जे काही सक्षम असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र त्या ठिकाणी तुम्हाला सध्या लागणार आहे. त्यानंतर बघा हे जे शपथपत्र वगैरे असेल तर ते इथं जे पॉईंट देण्यात आले ते एकदा तुम्ही वाचून घ्यायचे आहे. खाली बघा नाव वगैरे असेल तर ते लिहायचं आहे. तर या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षकांचे नाव किंवा स्वाक्षरी तर त्यांनी या ठिकाणी करायचं आहे. तुमचं नाव, स्थळ, नाव, सही या ठिकाणी भरून घ्यायची आहे. तर असा जो काही अर्ज आहे हा अर्ज सध्या नॉर्मल ज्या काही गोष्टी आहेत तर त्या इथं विचारलेल्या, फक्त तुम्हाला काही ठिकाणी रिक्त जागेवर संपूर्ण डिटेल्स आहे ती भरून द्यायची आहे. सोबत डॉक्युमेंट झेरॉक्स जोडायचे, ओरिजिनल त्या ठिकाणी तुमचं व्हेरीफाय होणार. आणि हा जो अर्ज आहे तर तो अर्ज म्हणजे 26 तारखेपासून म्हणजे आजच्या दिवसापासून तर 31 तारखेपर्यंत सध्या त्या ठिकाणी जे ठिकाण देण्यात आलं आहे गट शिक्षण अधिकारी कार्यालय, पंचायत समिती, तालुका स्तरावर अंबरनाथ, भिवंडी, कल्याण, मुरबाड आणि शहापूर, तर अशा ठिकाणी सध्या बघा तुम्हाला त्या ठिकाणी जमा हे करायचं आहे. तर असं हे संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती डिटेल्स तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल आहे तर लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. हा संपूर्ण डिटेल्स असेल ती तुम्हाला ही PDF file तिथं मिळून जाईल अर्जासहित. तसंच बघा संपूर्ण जे काही कोण पात्र आहे, कोण या ठिकाणी अर्ज करू शकतो तर त्या संदर्भात देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला स्पेशल व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. सर्च करा, आपल्या यूट्यूब चॅनलला जा, तिथे PESA भरती संदर्भात नेमकं प्रोसेस कशी असेल, कोणाला प्राधान्य मिळेल, त्यासाठी पात्रता काय असेल, तर संपूर्ण डिटेल्स तुमची सध्या त्या व्हिडिओमध्ये आहे, तर तो देखील तुम्ही एकंदरीत बघू शकता. तर सध्या तरी 13 जिल्हा परिषदमधून जवळपास ठाणे, यवतमाळ, नाशिक, नंदुरबार अशा ज्या काही जिल्हा परिषद आहे तर त्यांच्या सध्या बघा गडचिरोली असेल असे 5 ह्या ठिकाणी बघा जिल्हा परिषदचं PESA कंत्राटी भरतीचे जाहिरात आले आहे. उर्वरित 13 जिल्ह्यामधील 5 आल्या, उर्वरित जे आहे तर ते देखील बघा लवकरात लवकर सध्या प्रसिद्ध होईल, कारण एक महिन्याच्या आत संपूर्ण जे काही प्रोसेस आहे तर ती पूर्ण करायची आहे. तर अशी एक लेटेस्ट जी काही PESA भरती संदर्भात, कंत्राटी भरती संदर्भात अपडेट होती. अपडेट जर आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत येत जाईल. तर हे संपूर्ण डिटेल्स तुम्ही टेलिग्रामवर तुम्हाला मिळून जाईल, तेथे जाऊन डाउनलोड करा आणि अर्ज करायचा असेल त्यांनी अर्ज करा. तर भेटूया आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.